गृह विभागातर्फे एक निर्णय जाहीर झालेला आहे पोलीस भरती संदर्भात. बघा मित्रांनो, लवकरच तुमची पोलीस भरती लवकरात लवकर जाहीर होणार आहे. तर बघा मित्रांनो, रिक्त पदांची माहिती पण समोर आलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघितलं. तर हळूहळू काय होईना पण आता सात ते आठ दिवसामध्ये कमीत कमी म्हणजे मित्रांनो बघा फेब्रुवारी महिन्याच्या आतच तुमची ही जाहिरात येणार आहे. ठीक आहे, तर त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर बघा मित्रांनो आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ठीक आहे, तर आता बघा मित्रांनो पुढे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आचारसंहितेपूर्वी जी तुमची भरती आहे ती भरती जाहीर करा आणि विद्यार्थ्यांच्या ज्या स्पर्धा परीक्षेला बसलेले विद्यार्थी आहेत त्यांच्या लवकरात लवकर परीक्षा घ्या अशी मागणी विद्यार्थ्यांकडून केली जात आहे. ठीक आहे, जे महेश करबुडे आहेत, गरबुडे कार्याध्यक्ष, त्यांनी पण केलेले आहे. बघा ग्रामसेवक आहे, नगर परिषद आहे, मुंबई महानगरपालिका आहेत, लेखाकोशगार आहेत, भरपूर अशा ज्या पदा आहेत ते रखडलेल्या परीक्षा आहेत ते लवकरात लवकर आचारसंहिता लागण्यापूर्वी घ्या. बघा की त्यांचं काय म्हणणं आहे मित्रांनो. बघा लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता ही मार्च महिन्यानंतर जाहीर होणार आहे. त्यापूर्वी राज्यातील रखडलेली शासकीय नोकर भरतीची परीक्षा जाहीर करावी अशी मागणी स्पर्धा परीक्षा तयारी करणारे ला राज्यातील लाखो विद्यार्थी करत आहेत. आचारसंहिता जाहीर झाली की शासकीय भरती रखडणार असून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे वयही वाढत आहे. त्यामुळे शासकीय नोकरीपासून वंचित राहू नये अशी भीती या विद्यार्थ्यांना वाटत आहे. तर राज्य शासनाच्या विविध विभागातील अडीच लाखाहून अधिक पदे रिक्त आहेत आणि पंच्याहत्तर हजार पदांची भरती पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसपर्यंत केली जाईल अशी घोषणा राज्य सरकारने केली होती. मात्र अनेक शासकीय विभागांच्या भरतीचीही जाहिरात आजपर्यंत प्रसिद्धही झाली नाही. तर ज्या विभागांच्या परीक्षा झाल्या आहेत त्यातील काही प विभागांचे निकाल रखडले आहेत, तर काही विभागांनी जाहीर केलेले निकाल वादग्रस्त ठरले आहेत. तर सगळ्या गोंधळांचा फटका शासकीय नोकरीचे आमिष पाहू स्वप्न पाहून जे मेहनतीने अभ्यास तयारी करतात अशा विद्यार्थ्यांना फटका बसत आहे. त्यामुळे शासनाने राहिलेल्या सरळ सेवा पदांच्या ज्या जाहिराती आहेत त्यांची आचारसंहिता लागण्यापूर्वी ज्या जाहीर केल्या तुम्ही ॲड वगैरे ज्या जाहिराती आहेत तर त्यांची लवकरात लवकर परीक्षा घ्यावी अशी एकनाथ मुख्यमंत्री जे आहेत आपले एकनाथ शिंदे साहेब यांना जे महेश गरबुडे आहेत कार्याध्यक्ष त्यांनी मागणी केलेली आहे. तर बघू मित्रांनो आता काही नवीन अपडेट येत तर मी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन पोलीस भरती संदर्भात असो सर्व भर भरती संदर्भात मी तुम्हाला माहिती देत असतो. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.